Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Ahmednagar या ठिकाणी सुनील शिंदे मित्रमंडळाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबावाडी येथील विद्यार्थ्यांना अन्नदान करून जयंती साजरी करण्यात आली.
Ahmednagar या ठिकाणी सुनील शिंदे आणि अमोल भंडारे मित्रमंडळाच्या माध्यमातून अवांतर खर्चाला फाटा देत दरवर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सामाजिक कार्य करत साजरी करत असतात. तसेच या वर्षी देखील बाबावाडी येथील अनाथ विद्यार्थ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम घेत जयंती साजरी केली आहे. यावेळी आपली प्रतिक्रिया देत असताना सुनील शिंदे, अमोल भंडारे म्हणाले, दरवर्षी महापुरुषांची जयंती गोरगरिबांना अन्न वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत साजरी करण्यात येते. इथून पुढच्या काळात देखील अशाच प्रकारे महापुरुषांची जयंती साजरी करणार आहोत. यावेळी प्रमोद दरेकर, श्रीपाद वाघमारे, अनिकेत पाटोळे, किसान करपे, निलेश ठोंबरे, सनी कांबळे, विवेक विधाते, गुणवंत दांडगे, सुनील राऊत, गणेश आडोळे, प्रताप पवार आदींची उपस्थिती होती.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व मित्र परिवाराच्या वतीने आज बाबावाडी इथे अनाथ मुलं आहेत, या अनाथ मुलाला आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करतो आणि इथून पुढे सुद्धा सर्व मित्र परिवाराच्या वतीनेच आम्ही हा कायम कार्यक्रम करत असतो आणि इथून पुढे करीत राहणार. पण महापुरुषांची जयंती साजरी कशी करावी की ती आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने गोरगरिबांना अन्नदान किंवा लहान मुलांना काही वाटप अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करतो आणि की जेणेकरून ह्या जयंतीचं काहीतरी सार्थक ठरण म्हणून आम्ही महापुरुषांची जयंती अशा निमित्ताने या ठिकाणी करत असतो.
महात्मा ज्योतिबा फुले
थांबा, चालू केलं का? हां.
यांच्या जयंतीनिमित्त यांच्या जयंतीचा औचित्य साधून आज बाबावाडी येथे जे अनाथ मुलं आहेत यांच्यासाठी सर्व मित्रपरिवार एक होऊन त्यांना अन्नदानाचा आज कार्यक्रम इथे राबवला आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही करतो. इथून पुढे आम्ही सतत हा कार्यक्रम कंटिन्यू चालू ठेवणार आहोत अनाथ मुलांसाठी.
N T V news Marathi, Ahmednagar.